कधी तुमच्या मनामध्ये हा प्रश्न आला आहे का? माझ्या आयुष्यात सतत त्रास का येतोय? मी काही चुकीचं केलं म्हणून देव मला शिक्षा देतोय का? आजार, आर्थिक अडचण, नात्यामध्ये तणाव, प्रार्थना करूनही उत्तर न मिळणं. आज आपण या प्रश्नाचं उत्तर बायबलच्या प्रकाशात शोधणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी एक अशी प्रार्थना आहे जी तुमचं मन हलकं करेल. जेव्हा आपल्यावर संकट येतं तेव्हा सर्वात आधी आपण स्वतःलाच दोष देतो. मीच काहीतरी चूक केली असेल, देव माझ्यावर रागावला असेल. पण लक्षात ठेवा, प्रत्येक त्रास म्हणजे शिक्षा नसते. बायबल सांगतं, धन्य तो मनुष्य ज्याला परमेश्वर शिक्षण देतो. शिक्षा आणि शिक्षण यात फरक आहे. येशूच्या शिष्यांनी एकदा प्रश्न विचारला, हा मनुष्य आंधळा जन्मला तो पापामुळे का? येशूचं उत्तर काय होतं? ना त्याचं पाप, ना त्याच्या पालकांचं पाप, पण देवाची महिमा प्रकट व्हावी म्हणून. म्हणजेच कधी कधी त्रास देवाचा राग नसतो, तर ती देवाची योजना असते. अय्यूब हा देवभक्त मनुष्य होता, तरीही त्याने सगळं गमावलं, आजार सहन केला, लोकांनी त्याला दोष दिला. पण देव त्याला शिक्षा देत होता का? नाही. शेवटी बायबल सांगतं, देवाने त्याला दुप्पट आशीर्वाद दिला. संकट हे शेवट नसतो, ते तयारी असते. सत्य सांगणं गरजेचं आहे. बायबलनुसार देव शिक्षा नाही तर शिस्त देतो. बायबलनुसार देव शिक्षा नाही तर शिस्त देतो. देवाचं वचन सांगतं, ज्याच्यावर प्रभू प्रेम करतो त्याला तो शिस्त लावतो. शिस्त म्हणजे चुकीच्या मार्गावरून परत आणणं, आपल्याला वाचवणं, आपलं भविष्य सुरक्षित करणं. जर आज तुम्ही दुःखात असाल, उत्तर मिळत नसेल, देव दूर वाटत असेल. जर आज तुम्ही दुःखात असाल, उत्तर मिळत नसेल, देव पण दूर वाटत असेल, तर हे लक्षात ठेवा, देव तुम्हाला सोडलेला नाही. देवाने तुम्हाला सोडलेलं नाही, तो तुमच्यावर काम करत आहे. शांत रहा आणि विश्वास ठेवा. प्रार्थना करा. प्रभू येशू, माझ्या मनातील भीती, अपराधभाव आणि प्रश्न तू दूर कर. जर माझ्या आयुष्यात काही शिकवण असेल तर मला नम्र मन दे. माझ्यावर राग नाही तर प्रेम आहे हे मला जाणवू दे. येशूच्या नावाने आमेन. जर हा संदेश तुमच्या मनाला लागला असेल तर कमेंटमध्ये लिहा, देव मला शिक्षा देत नाही, तो मला घडवत आहे. हा व्हिडिओ इतरांनाही पाठवा. आमेन.